सो हाय, हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. तर आजचं काही प्लॅन नाही आहे. आता बेसिक तुम्हाला सांगते, बेसिक डिटेल्स, बेसिक. आज मला जायचं आहे बँकेत आणि माझं आणि माझं लाईफ शेड्यूल बघता मी ज्या वेळेला उठते त्यावेळेला साधारण बँकेचा लंच टाईम होतो आणि माझी कामं राहून जातात. सो येस, आज मी लवकर उठायचंच असं ठरवून आज मी लवकर उठली आहे. सगळं आवरलं आहे, देवपूजा वगैरे सगळं झालं आहे. आणि आता बँकेत जायचं रिझन म्हणजे तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेमाने भरून पावले आहे मी. माझं अकाउंट मॉनिटाईज झालं आहे, कधीच झालं आहे ते, पण त्याचे ते आपल्या यूट्यूबकडनं जे पैसे येतात ना ते डॉलर्समध्ये येतात, खूप जणांना माहीतच असेल. सो ते आधी बँकेत जाऊन मला ते त्या बँकवाल्यांना सांगावं लागणार वगैरे, त्याच्यात प्रोसेस आहे, थोडी प्रोसेस आहे. सो त्यासाठी बँकेत जावं लागणार आणि त्यांना सांगावं लागणार. ॲक्च्युली ते कसं असतं, ते ना काही लिमिट असते, ती एक लिमिट असते तिकडे अमाऊंट, त्या लिमिटच्या पुढे तुम्हाला पैसे येतात पण ते हे नाही होत. तर मग ती लिमिट माझी क्रॉस झाली आहे. सो त्यामुळे मला आता कंपल्सरी बँकेत जाऊन ते पैसे काढावे लागणार, नाही तर मला परत नवीन पैसे येणार नाहीत. येणार नाही तसं नाही, पण ते लिमिट असते. सो ते त्यांनी सांगितलंय प्लीज एवढं तरी मिनिमम तुम्ही लिमिट, ह्या लिमिटनंतर तुम्ही काढा ते पैसे, साठवून नका ठेवू, साठा नका करू त्याचं. सो ते मला पैसे काढावे लागणार आहेत, तर त्यामुळे बँकेत जावं लागणार आहे. आणि अजून मी आज नाश्ता केला, मम्मीने छान आज घावणे आणि चहा बनवलेला. आणि आता मी मम्मीसाठी स्पेशली हे केळ्याचे वेफर काढून ठेवलेले, पण तिने मोबाईलमध्ये टाइमपास करत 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 इतकी रमली ती की ती एक तास फोन घेऊन होती, एक तास एका जागेवर बसून. युजली काय होतं, आपल्या वयाची माणसंही फोन घेऊन असतात, मग माझी मम्मी फोन घेऊन असते. आणि हे बघा जसं तसं ठेवलंय तिने, काय बोलणार आता, जाऊ दे. हे झालं, प्रॉब्लेम झाला. आणि मला सेकंड इन्व्हिटेशन आलेलं. ह्या ह्या अशा गोष्टींमध्ये नेहमी मीच का फसते मला कळत नाही. अभिच्या प्रयोगाच्या दिवशीच नेमकं ह्याचं screening होतं फोकस्ड इंडियनचं, आणि करणनेही मला तिकडे बोलवलेलं. सो माझ्याकडे तोही एक सेकंड प्लॅन होता की मी तिकडे जाईन. मग मला खूप दिवसांनी खूप मला अशी अशी माणसं भेटली की मला जाम भारी वाटतं. तर मग तिकडे गेली असती तर मला खरंच खूप जण माझी मित्र मैत्रिणी भेटले असते, केतकी भेटली असती, करण भेटला असता, नील भेटला असता, अजून सौरभ भेटला असता, सिद्धांत भेटला असता. असे माझे
कॅमेरा कुठे आहे? इथे.
म्हणजे आपली ऑरेंज ज्यूस गँग आहे ती भेटली असती. सो यस, मला पण जाऊ दे, माझ्या ते पावसामुळे सगळं झालंय. करणने जो चुकून ब्लॉग बघितला त्याला वाटली मुद्दाम नाही आली, पण ॲक्च्युली मुद्दाम नाही आली असं नाही. अभिचाच खूप दिवसांनंतर हे होता, काय होता तुझा प्रयोग होता,
प्रयोग होता, खूप दिवसांनी आमचा प्रयोग होता आणि भायखळ्याला प्रयोग होता, अण्णाभाऊ साठेला प्रयोग होता.
बट ॲक्च्युली
पण झालं असं की खूप पाऊस पडत होता, मान्य आहे, लाईट गेली, पूर्ण एरियाची लाईट गेली होती. पण त्या प्रयोग या कारणासाठी कॅन्सल झाला कारण त्या थिएटरचा कोणी जबाबदार व्यक्ती तिकडे अवेलेबल नव्हता. म्हणजे ते एक शो झाल्यानंतर दुसऱ्या लोकांना दुस थिएटर हँडओव्हर करणारा सुद्धा माणूस तिथे नव्हता. तिथे जी काय माणसं होती ती सगळी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची माणसं होती. सो त्यांना त्यातलं काही माहीतच नव्हतं. मग आम्ही त्यांच्याकडे जायचो की कधी लाईट येणार, काही काम सुरू केलं का, तर ते म्हणायचे की आम्हाला काय माहीत नाही, ज्यांना माहिती आहे ते सगळे घरी आहेत. मग घरी असलेल्यांना फोन केला तर त्यांचे फोनसुद्धा लागत सॉरी घरी असलेल्यांना फोन केला तर ते फोनसुद्धा उचलत नव्हते.
खाली पाय ठेव, असं काय विचित्र उभा आहेस
सो त्याच्यामुळे सगळी गडबड गडबड गडबड, जवळजवळ दोन अडीच तास लाईट नव्हती.
साहेबा, शांत.
जाडू झालाय, जाडू आणि जड झालाय.
लोद्या आहे तो, लोद्या, साहेबा दी लोद्या. नानू ते बघ, ते तिकडे बघा, तिकडे बघा, शे हाय हाय.
कोण आहे? हाय हाय, चावायला पाहिजे, हाय.
मला आशीर्वाद दे, आशीर्वाद. मला पप्पी द्या, पप्पी द्या, पप्पी द्या, पप्पी द्या, पप्पी द्या, पप्पी द्या, please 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 please. तर मी काय सांगत होती, त्या दिवशी मला दोन इव्हेंट होते, पण मी ब्लॉग करू शकली असते. आणि खूप उप तिकडे ठाण्याला आणि प्रयोग होतं, सॉरी हे होतं, स करणचं जे screening होतं ते ठाण्याला होतं. आणि ठाण्याला मला ते एवढ्या पावसात ना, एकतर ट्रेन पण बंद होते, आम्हाला काय करू सुचत नव्हतं.
खूप पाऊस होता त्या दिवशी.
सो म्हणून मी कॅन्सल केलं. आणि मला फारच हे होतं, कारण मी त्यांना बिचाराने लास्ट ह्याला पण मला बोलवलेलं ब्लॅकआउटच्या टाईमला, बट तेव्हाही मला जाता नाही आलं, कसंच काहीतरी काम आलं त्यामुळे मला जाता नाही आलं त्याच्या screening ला. सौरभने पण, इवन सौरभ आणि करण दोघांनी बोलवलेलं मला, आणि मला इतकं वाईट वाटतंय. बट येस, मी ट्रेलर पाहिला वन एक दोन तीन चारचा, आणि ट्रेलरमध्ये म्हणजे आपल्याला माहिती आहे का, ट्रेलर बघितल्यानंतर एक अशी इच्छा होती की अरे ही फिल्म बघायची आहे यार. सो तसं काहीसं झालं, पण ती थिएटरला I guess आली आहे ना रे एक दोन तीन चार,
काहीच आयडिया
I guess सव्वीस जुलै, सव्वीस जुलैला आहे का?
मे बी मला मला तारीख नाही लक्षात, बट तुम्ही नक्की बघा, ट्रेलर बघा, मग तुम्हाला इच्छा होईल की फिल्म बघायची आहे म्हणून. कारण छान कॉमेडी फिल्म आहे आणि मराठीमध्ये आता कॉमेडी फिल्म तशा काही अशा इंटरेस्टिंग बघण्यासारख्या खूप कमी येतात, तर त्यामधली मला ही एक वाटते. आणि ऑब्व्हियसली निपुण धर्माधिकारी आहे, तोच डिरेक्टर आहे का?
नाही
नाही,
नाही मे बी मला नाही.
मे बी तो डिरेक्टर नाही असं अभिचं म्हणणं आहे. पटकन आपण निघूया बँकेत जायला, पटापट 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 कामं करूया आपली. चलो guys, bye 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 bye. पुढच्या अपडेट्स मी देत राहीन तुम्हाला. ओ सॉरी, मी इव्हिनिंगचा प्लॅन नाही सांगितला तुम्हाला. सो इव्हिनिंगला आम्हाला दोघांना इन्व्हाइट केलं आहे, मला आणि अभिला, एका मीडिया एजन्सीने. डेडपूल डेडपूल फिल्म येते आहे. तुम्ही सगळे तुम्ही सगळे फॅन आहातच डेडपूल, म्हणजे तुम्ही सगळे.
Thank you Sonali. Deadpool Deadpool Wolverine Wolverine X-Man.
तर screening तर स्क्रीनिंगला तर स्क्रीनिंगला बोलवलं आहे.
Thank you यार
अरे पण thank you काय,
सोनाली बरोबर. डेडपूल
अरे असो. तर इथं ते मला ते फिल्मला पण जायचं आज ॲक्च्युली कंटाळा आलेला. ते त्यांनी बोलवलं, आता एवढं इन्व्हाइट वगैरे लोक करतात ना.
ही काय येडी आहे का? डेडपूलला कंटाळा आला म्हणते. हिला सांगा जरा, जरा सांगा.
अरे मला असे सारखे येत असतात फिल्मचे.
हा पण डेडपूल आणि वुल्वरीनचं तुला स्क्रीन, हिला सांगा जरा.
ते एक माहिती मंकीच आता आलेला लेटेस्ट फिल्म आलेली.
मंकीचा
हा, मंकीची एक फिल्म आलेली, त्याला बोलवलेलं, मुंजाच्या स्क्रीनिंगला बोलवलं. अरे त्यांचे ना काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे, मला जायला काय प्रॉब्लेम नाही, पण तिकडे जर कुठली कास्ट आली ना, म्हणजे आता बघा मी सांगते तुम्हाला, मी मुंजाच्या स्क्रीनिंगला मग
डेडपूलची कास्ट येत नसते. हा, त्यांचं डबिंग ज्यांनी केलंय ते मे बी येऊ शकतात.
हा, तर असे कोण ना कोणी तिकडे सेलिब्रिटीज येतात. मग त्या त्या मीडिया एजन्सीवाल्यांचा प्रॉब्लेम हा आहे
ह्यूज जॅकमॅन आला तर किती भारी.
की लास्ट टाइम आम्हाला ह्याचं आलेलं, मी तुम्हाला सांगते, मुंजाचं आलेलं. त्याच्या आधी मला ड्रीम गर्ल टू साठी आलेलं, आणि तिकडे हा आयुष्मान खुराना येणार होता. आयुष्मान खुराना पण जाऊ दे, त्याच्यावर त्याला तर भेटली तरी आणि त्याच्याशी बोलणं वगैरे तरी झालं. पण अजून त्यांनी मला कुठेतरी पाठवलेलं. अरे सल सल्लूभाईची कुठली फिल्म आलेली? हा आता लेटेस्ट आलेली ना, ज्यामध्ये कटरीना होती.
टायगर.
हा, टायगर थ्री. सो त्याच्या स्क्रीनिंगला आम्हाला इन्व्हाइट केलेलं. तर त्या एजन्सीवाल्यांचं म्हणणं असतं, एक तर तिकडे आलेली त्या टाइमला त्या टाइमला त्यांनी मीडियालाही इन्व्हाइट केलेलं, पॅपराझी वगैरे जे असतात ना त्यांनाही इन्व्हाइट केलेलं. सो ते पॅपराझीज होते जवळपास पन्नास एक, आणि आपलं हे काय म्हणतात रे अभि, न्यूज वगैरे जे असतात ना, म्हणजे जे बॉलिवूड न्यूज, बॉलिवूड तडका वगैरे, तेच ना ते पेपराजी.
तेच पेपराजीज,
सो त्याचे ते ते नाही, ते जे रिपोर्टर असतात ना,
पेपरा त्यांनाच पेपराजीज म्हणतात.
नाही जे कॅमेरा घेऊन फिरत असतात त्यांना पेपराजी बोलतात.
मग
ते नाही म्हणत रिपोर्टर,
मग रिपोर्टर.
ते रिपोर्टर जे असतात ना, सो ते एक जवळपास पंधरा जण वगैरे होते. आणि मग आम्ही, मी होती, दीप्तेश होता, आणि असे एक माझ्या ओळखीतले तरी पाच सहा क्रिएटर होते. आणि प्रॉब्लेम असा झाला की तिथे कोणाला तरी कळलं की भाई आने वाले है. मी लिटरली सांगते, थिएटरचं असेल एक तीनशे लोकांचं थिएटर असेल, पाचशे लोक होती आतमध्ये, पाचशे लोक. माझा जीव घुसमटला. आणि त्या बाईचं म्हणणं होतं, हो भाई आले, भाई आले, आणि भाई बोलून गेले की मला कंटाळा आलाय बोलायचा, ए चल, असं करून निघून गेले भाई.
पण भाई आले का? भाई आने वाले, भाई येऊन बोलून गेले मला कंटाळा आलाय.
तर हो, काय त्या माणसाचा ॲटिट्यूड आणि काय ऑरा आहे त्या, म्हणजे तो जे तो जेव्हा आलाच ना, पहिली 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 पंधरा मिनिटं तर
आणि आणि तो बोलून गेला मला मला कंटाळा आलाय, राहू दे चल मी येतो.
हा
आणि त्याच्यावर लोक असे, भाई को कंटाळा आलाय.
हा सेम. तो तो इतका क्राऊड आणि त्यामध्ये माझं चल, आणि नशीब आम्हाला, आम्ही आयुष्यात कोणीतरी आहोत त्यामुळे आम्हाला बसायला जागा होती, लोक अशी खाली वगैरे बसलेली. आणि काय क्रेज आहे सलमान खानचं, खरंच त्या माणसाने जे काही कमवलंय, इवन शाहरुख, सलमान, कठीण बाबा कठीण. तर तिकडे पसरल्यानंतर लोक सगळी आत आली आणि सलमानच्या फिल्म तर मग screening चालू करण्याआधी इवन इम्रान हाशमी आलेला, कतरीना आलेली, आणि खूप सारे क्वेश्चन वगैरे विचारले त्याला.
खुशी गेली.
आणि जाऊ दे ते जाऊ दे, तर मुद्दा हा आहे, मग त्यांचं असं म्हणणं असतं की तुम्ही त्यांच्यावर फोटो काढा आणि मग आम्हाला तुम्ही पाठवा, जेणेकरून आम्ही आमच्या पेजला टाकणार की आमचं टॅलेंट कुठे कुठे, म्हणजे आम्ही त्यांना कुठे कुठे पाठवतो वगैरे, आम्ही त्यांना अपॉर्च्युनिटी देतो वगैरे असं. आणि कधी कधी तर रील वगैरे करायची असते. तर लास्ट टाइम तसं मी ह्याच्यासाठी बोलवलेलं मला, the family family काहीतरी तो विकी कौशलचं फिल्म आलेली, सो त्यासाठी मला विकी कौशलसोबत ते म्हणालेले की तुम्ही इंटरॅक्शन करा, तुम्ही रील शूट करा. पण मला रील, विकी कौशल आहे तो, मला त्याच्यावर इतकी काही असं काही सुचलं नाही, त्यामुळे मी फोटो काढला आणि आम्ही आलो बाहेर. मी आणि पियुष होतो, पियुषने खूप फोटो काढले विकी कौशलसोबत. आणि विकी खूप चिल माणूस आहे, खूप चिल, म्हणजे मला इतका आवडला विकी. विकीला मी भेटल्यावर हे सांगितलं की विकी मला माहिती आहे तुला मालवणी लोकांच्या हातचे कोंबडी वडे खूप आवडतात. आणि मी ह्याच सीझनमध्ये गेलेली, असा पावसाळा होता, श्रावण वगैरे महिना, श्रावण महिना चालू होता. तर मी त्याला सांगितलं, त्याला काय कळतंय श्रावण महिना की काय देव जाणे, मी सांगते त्याला.
मी पण गेलो होतो,
हा, अभि पण गेलेला, अभि पण आलेला माझ्यासोबत. तर मी त्याला सांगितलं की विकीला की विकी मला माहिती आहे, आणि मी ए, मी एक वाक्यही हिंदीत म्हणाली नाही, एक वाक्य फक्त हॅलो एवढंच बोलली असेल तर इंग्लिशमध्ये, बाकी सगळं मी मराठीत त्याच्यावर बोलले आणि तोही माझ्याशी मराठीतच बोलला. सो विकीला मी म्हटलं की विकी, आमच्या घरी कडक श्रावण चालू आहे माझ्या आईचा, आणि मला ही गोष्ट माहिती आहे की तुला मालवणी लोकांचे कोंबडी वडे खूप आवडतात. तर त्याचं म्हणणं आहे की त्याचं असं होतं की अरे हो, मला कोंबडी वडे भयंकर आवडतात मालवणी पद्धतीतले. तर मी म्हटलं मी नेक्स्ट टाइम आपण जेव्हा भेटू ना तेव्हा मी नक्की तुझ्यासाठी कोंबडी वडे घेऊन येईन, मम्मीला सांगेन बनवायला, पण ह्या टाइमला नाही जमलं नाही तर मी आजच आणणार होती तुझ्यासाठी. तर त्याचं अरे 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 नेक्स्ट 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 टाइम पक्का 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 नेक्स्ट टाइम असं त्याचं झालं. सो येस, ते तेव्हा एक फोटो काढलेला आणि त्यांचं ते असं काही ना काही त्यांचे हॉलिवूडच्या फिल्म्स म्हणा किंवा काही ना काही येत असतं, ते लोक काही ना काही पाठवत असतात, पण आपण डेली असे अवेलेबल नसतो यार की आपण जाऊ. आणि ते कसं असतं, कधी कधी ते अंधेरीला असतं, कधी असे इव्हेंट चालूच असतात त्यांचे, मोस्ट ऑफ टाइम अंधेरीलाच असतात, कधी कधी आमच्या इथे लोअर परेलला पी व्ही आरला वगैरे असतात, पण चालूच असतात काही ना काही screening वगैरे किंवा काही ना काही. सो आम्हाला तिथे सारं जावं लागतं आणि कसं ते सारखं त्यासाठी प्रेझेंटेबल दिसावं लागतं आणि ते सतत तयारी करणं, मग तयारी करून तिकडे पोचायचं, मग तिकडे चार मोठी माणसं असणार त्यांच्यासमोर सारखं आपलं हॅलो हॅलो हॅलो, हे मला नाही जमत जास्त वेळ, मला जबडा एका पॉइंटला दुखायला लागतो. तर असं आहे, त्यामुळे मी जाणं थोड्या वेळ निम्म्या वेळ टाळते. असं असं असतं की काय तू तू कॅन्सल करते, मी असे किती अव्हेंजर्सच्या फिल्म्स आहेत, मी नाही मी नाही येणार म्हटलं. ड्रा आपल्या ही आता लेटेस्ट आलेली त्याला पण मी नाही बोलली, इनसाइड आउट टू. परत ह्याचं पण आलेलं मला, अरे आता ही,
पण पिक्चर वगैरे सुमडीत बाहेर पडूया.
अरे नाही त्यांना दोन स्टोरी तरी त्यांना टाकाव्याच लागतात, त्यांचं ते कंपल्शन आहे, तुम्हाला आम्ही पाठवतो, तर मग ते ते करावंच लागतं तेवढं. मी तरी दोन तीनदा त्या मुलीला नाही म्हणते, त्यामुळे ती आता मला निम्म्या वेळेला तर मला ती सांगतच नाही काय असेल तर. पण ठीक आहे, it's okay. So असा प्लॅन आहे इव्हिनिंगचा आमचा, मी शूट तर करेनच, प्रश्नच नाही. अभि आज मला आठवण कर, आपण फॉसिलचा वॉचही माझा घेऊन जाऊया, मला ते कमी करून आणायचंय. आपण ह्यालाच जाणार आहे ना फिनिक्सला. सो येस, that's it. आपण मी तुमच्या पुढं तुम तुम्हाला पुढच्या अपडेट्स देत राहते, आता खूपच वेळ झाला. तर येस, भेटूया परत.
अजून कशी दिसतोय ना?
आणि आम्ही आता मामाजीची फ्रँकी खाणार आहे.
हे गरम आहे. हे
चीज, खूप सारे चीज.
सोनालीला फ्रँकी आवडलेली नाही दिसत आहे. चांगली आहे. मग तोंड का असं गेलं होतंस? अगं तोंड का असं गेलं होतं?
तोंडात काहीतरी आलं. तू पण ये. स्पायसी आहे, तुला आवडणार नाही.
चल, हे असं काहीसं आम्ही नवीन विनशिटॉ घेतलेला आहे. तर सगळ्यात बेस्ट फ्रँकी मिळते इथे मामाजीकडे. मामाजी म्हणजे ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगतो, रुईयाच्या एक्झॅक्ट समोर, रुईया कॉलेज हे आणि त्याच्या एक्झॅक्ट एक्झॅक्ट समोर मामाजी, जिथे सँडविच, फ्रँकी आणि तिथे बऱ्याच गोष्टी खूप काय काय चांगल्या चांगल्या मिळतात. ओके ठीक आहे.
स्पायसी आहे ना?
टँगी आहे. काय
खरं सांग, मगाशी त्या मुली तुलाच बोलत होत्या ना बघून?
पहिली गोष्ट, मला सुरुवातीला वाटलं की त्या मुली तुला बोलतायत की तिने, कारण मी हेल्मेट घातलं होतं, मला असं वाटलं की तुला ओळखलं. पण झालं असं,
एक मिनिट थांब, बोल आता.
काय झालं, त्या तीन चार शाळेतल्या मुली होत्या, त्या आपल्या खेळत होत्या आणि त्या अचानक आमच्याकडे बघून हसायला लागल्या, खिजायला लागल्या, हाय वाव व्यू करायला लागल्या. तर मला असं वाटलं की ते सोनालीला बघून करतात, कारण मी तर हेल्मेट घातलं होतं, म्हटलं मला ओळखण्याचे चान्सेसच नसतात, नाही आहेत, सोनालीला बघून केलं असं. नंतर थोड्या वेळाने ते मलाही बघून हाय वाव करत होत्या, तर मला असं वाटलं की नाही नाही मला ओळखलं, तर मी पण
हाय वाव नाही, ते अशा करत होत्या. तो बघ, तो बघ, तो बघ, वाव अशा करत होत्या.
असं नाही काय, तर मला असं मी आपलं मी त्यांना हाय असं केलं. नंतर मला ऍक्च्युली खरं तर रिअलाइज झालं की ह्या दोन्ही गोष्टींची शक्यता फार कमी आहे. आम्ही हे जे काय मॅचिंग मॅचिंग हे घातलंय हे बघून ते आम्हा दोघांची शाळा घेत असाव्यात, ह्याचे चान्सेस मला जास्त वाटले, कारण ते फक्त वाव नाही तर आम्हाला हसत पण होत्या.
हम्म.
तर आम्ही एवढे कॉमेडी दिसतोय का कॉमेंटमध्ये सांगा. असं नाही ना आम्ही
चंगू मंगू वाटतोय.
चंगू मंगू. पण चांगलं आहे, मला आवडलं, हलकं आहे खूप. ओके, हेल्मेटमुळे माझे केस विस्कटलेत, त्याच्यामुळे बाय बाय. पानावरती रंग उतरला नटराजाला अर्पण के.
हाय गाईज, ह्या शिंकेचं काय करायचं यार?
तुझ्या शंकांचं काहीतरी करू शकतो, पण शंकेचं काय नाही करू शकत मी. ऐक ना, मी काय माईक नाही आणलायस का? नाही ऐकायला जाणार त्यांना,
ऐकायला येतंय तुम्हाला?
तुला लांब पकड ना.
चला, अरे मला माझा हात एवढाच आहे ना, तर मग एवढीच दिसणार आपण. तर आम्ही आलो आहोत कॅफेमध्ये आणि आज कॅफेला खूप गर्दी आहे, बसायला जागाच नाही आहे. तर आम्ही असं एक एक आमचा कॉर्नर असा पकडलाय आणि आम्ही आता इथे बसलो आहे आणि आज बसायलाच जागा नाही आहे. आज मला खूप असं हे होत आहे, काय कळत नाही, एकदम असं असं वाटतं आता मला कोणीतरी ते चादर आणून दिली तर पटकन मी झोपेन आणि एक झोप काढेन, असं एक वातावरण वगैरे आहे. आणि आणि काय नाही, डोळ्यांकडेच बघून तुम्हाला वाटत असेल की केवढी आळसवली आहे, आळसावली आहे मी,
ट्रायपॉड कुठे आहे?
विसरली. येस, सो आम्ही आता एक मिनिट,
काय झालं?
माईक जवळ नव्हता. शी, बाहेर हवा इतकी आहे की मी अस्ताव्यस्त झाली आहे थोडी, बट स्टील अभि माझा आउटफिट दाखवायचा आहे. ओके, पुढे मिरर आहे खूप छान. तिथे आम्ही आमच्या दोघांचाही आम्ही आज काय वेअर केलं हे आउटफिट दाखवतो. आम्हाला लेट झाला ॲक्च्युली, आठ साडेसातला पोहोचायला सांगितलेलं, आठ वाजलेत. पण मी त्याला फोन केला तर तो म्हणाला कुछ नहीं मॅम, आराम से आ जाओ, टाईम है, अभी पिक्चर शुरू नहीं हुआ है. तिकडे कदाचित आमचे फोन कलेक्ट करणार आहेत, बघू जितकं जमेल तितकं मी शूट करेन. हे थांबा, आउटफिट ह्या लाईटमध्ये खूप डल वाटतंय ना, तर पुढे जाऊया. तरी पण लाईट चांगली नाही इकडची.
काय झालं?
ॲक्च्युली काय झालं, सकाळपासून खूप कामं ठरवली होती, पण ऑब्वियस रिझन पावसामुळे फक्त फिरणं झालं पावसात. फक्त आम्ही एक व्यवस्थित काम केलं ते.
हो, नाही, माझं काम झालं. माझं जे बँकेचं काम होतं ना, ते माझ्या पप्पांनी एका माणसाला पाठवलं आणि पप्पा म्हणाले तुझी गरज नाही लागणार, मी त्यालाच सांगतो ते करायला.
हा, माझं काम नाही झालं पण
सो त्या माणसानेच माझं काम केलं. सो माझं काम झालंय ऑलमोस्ट.
हा, तर ते माझं काम राहिलं अर्धवट. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही विनशीटर घेतले दोघांना सेम सेम. आणि
ते बघितलं त्यांनी, ते आपण शूट केलंय.
हा, ते एकच काम झालं म्हणजे, आणि ते काम ठरवलं नव्हतं ते झालं. आता हे दुसरं काम आहे, तिथे आम्ही लेट पोचलोय. म्हणजे सोनालीला ॲक्च्युली इन्व्हिटेशन आलं होतं किंवा प्रमोशनसाठी त्यांनी ते
मला नाही, दोघांनाही आलं.
हा, म्हणजे दोघांनाही आलं होतं. सो मग तिथे आम्ही पोचतोय, तेही लेट पोचतोय, पण
माझं फेवरेट शॉप.
काय नाही, हिला झापडं लावतो मी इकडे आल्यावर. चला पटापट, लेट झालं तरी तिला ते तिचा फेवरेट शॉप दिसतंय.
मी कुठल्या ना कुठल्या दुकानात घुसते.
हा कुठला पक्षी आहे ते मला आज आजपर्यंत कळलं नाही.
Just shut up, just shut up. सो येस, होपफुली आम्ही लेट नाही पोचलो. मूवी स्टार्ट नव्हता झालेला. सो अशा इव्हेंटला गेल्यानंतर पहिली गोष्ट असते ती म्हणजे मी माझी माणसं शोधते. तर तिकडे गेल्यावर माझं पहिलंच काम होतं की बघायचं की कोणी मराठी कॉन्टेंट क्रिएटर आलाय का, किंवा माझे कोणी ओळखीचे आले आहेत का, जेणेकरून मी त्यांच्याशी बोलू शकते, त्यांच्यावर कम्फर्टेबल होऊ शकते. असं अजिबात नव्हतं. सगळे हिंदी क्रिएटर आलेले आणि ओळखीचं कोणीच नव्हतं त्यामध्ये. म्हणजे ओळखीचे काही चेहरे होते पण जे मला ओळखत नव्हते. जसं की खूप सारे स्टँडअप कॉमेडियन आणि खूप नावाजलेली लोकं आलेली आणि सगळ्यांचे फॉलोअर्स हे वन मिलियनमध्ये होते आणि सगळे हिंदी कॉन्टेंट क्रिएटर होते. मराठी कोणीच दिसलं नाही मला. आणि मी अभिला सारखं हेच सांगत होती की अभि कोणीच दिसत नाही आहे रे, माझं काय म्हणजे मला काही कळत नाही आहे. तर तो म्हणतो की सोनाली चिल चिल राहा. आणि आतमध्ये गेल्यावर माझ्या अगदी शेजारी दिव्या आणि अखिलेश म्हणजे आपला दादूस दोघं जणं बसलेले. आणि मला पिक्चरच्या एंडला कळली ही गोष्ट की दोघं माझ्या शेजारी बसले आहेत. सो येस, मला खूप छान वाटलं त्या दोघांना भेटून, खूप महिन्यांनी भेटली मी. आणि मुळात अभिसाठी एक फॅन मुवमेंट होती, ती म्हणजे अशी, विराज गिलानी आलेला आणि अभि त्याचा खूप मोठा चाहता आहे आणि त्याला त्याचा कॉन्टेंट खूप आवडतो आणि तो मलाही शेअर करतो. सो तो तिकडे आलेला, आमच्या पुढेच बसलेला तो. सो अभिसाठी ती एक फॅन मुवमेंट होती. म्हणजे तो मार्वल्सचा तो फॅन आहेच अभि, पण त्याचाही फॅन होता. सो अभिला ते एक छान वाटलं.
केवढी एक काय म्हणजे एकही मराठी क्रिएटर नाहीये इथे. बावचळायला झालाय भरपूर सगळे.
पण ठीक आहे, तू आहेस
हा एक आहे, मी आहे. म्हणजे बाकी सगळे.
आणि तू सगळ्या मराठी क्रिएटर्सला रिप्रेझेंट कर इथे, असं माझं म्हणणं आहे.
ओके, बट he
बघा इथे खूप सारे Deadpool डेडपुली पण आहे.
खूप सारे.
एक डेड पुली पण आहे जी पावसा पाण्यात नाही, तिलाही ट्रॅफिक नाही चुकलं, ती आत्ता आली.
बट येस, आम्ही आता आज जाऊ.
आणि अं, काही डेड पुल्सचे पोट सुटलंय.
स्टँडअप कॉमेडियन सुद्धा आले आहेत इकडे, जे एकाला मी पाहिलं आणि अजून क्रिएटर्स आहेत खूप सारे, बट स्टील ते सगळे अ, हिंदी क्रिएटर आहेत. सो येस, असू दे. चला तर मग आता आम्ही आज जातो.
अं, हे तिकीट्स आहेत, हे तिकीट्स आहेत आणि याच्यावर खूप महत्वाची गोष्ट, हे इथे आल्यानंतर हे हे पुरवणं खूप महत्वाचं आहे. खूप पैसे घेतात ते लोक, खूप खूप म्हणजे खूप.
सो येस, आम्ही फिल्म पाहिली. मला स्पॉइलर नाही द्यायचा आहे तुम्हा सगळ्यांना, सो प्लीज तुम्ही पण जाऊन नक्की बघा. आणि येस, आम्हाला गिफ्ट मिळाले आहेत. ह्यामध्ये अ, मी घरी जाऊन दाखवू का, पण हे असं हॅम्पर मिळालं आहे अभिला आणि मला दोघांनाही. अभि वॉशरूमला गेलाय आणि आम्ही खूप एन्जॉय केली आहे फिल्म. आमचे फोन मी जसं सांगितलं तसं तिकडे कलेक्ट केलेले, त्यामुळे मला काहीच शूट नाही करता आलं. जितकं आलं आहे तितकं मी केलं आहे शूट. सो येस, आतमध्ये काय आहे मी नंतर सांगेन. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. So yes, that's it.